आणि माझी असती ती आई. म्हणून देव आमचा नाही, देव माझा, देव माझा, देव माझा, देवाचा देव माझा, आमचा नाही, देव माझा, देवच माझा. मी श्रीरामाचा मानणाऱ्या भरताला रामाचं ऐकावं लागलं, रामच मानणाऱ्या लक्ष्मणालाच रामाला ऐकावं लागलं. हा, चलो लखन बेगी बन भाई. हा, देव आमचा नाही, देवच माझा. म्हणून कीर्तनाची वेळ संपुष्टात आली. जन्म हो का भलते याती, कुण्या कुळा जन्मात घाल मायबाप. परमार्थामध्ये जात पाहिली जात नाही. 35 वर्ष झालं कीर्तन करतो, 91 पासून कीर्तन करतो, अजून तारीख घेताना विचारलं नाही की बाबा तुम्ही कुण्या जातीचे आहे. जात विचारली जात नाही. कबीराचा दोहा आठवला म्हणून सांगतो. जात न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो म्यान कबीर. अरे जात न पूछो साधू की, पूछ लीजिए हे ज्ञान. नातांच्या भाषेत सांगू का? न पाहे याती कुळाचा विचार, ए न पाहे याती कुळाचा
विचार.
भक्त करुणा कर ज्ञानाबाई, न पाहे याती कुळाचा विचार. इथं कुळ पाहिलं जात नाही, हो, इथं जात पाहिली जात नाही मायबाप. म्हणून जन्म हो का भलते याती, कुण्या कुळात जन्माला येऊ दे, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यांचे रे पावे न तिन्ही लोकी. वर्णाभिमाने कोण झाले पावन, ऐश्वर्या सांगून मज लागी, अंत्यजात योनी तरले हरिभजनी, तयाचे पुराणे. यादी लय मोठी आहे ती, खाली यादी इतकी मोठी आहे आता. वैश्या तुळाधार, गोरा हा कुंभार, धागा हा चांभार रोहिदास, कबीर मोमीन लतीब मुसलमान, सेना नावे जाण विष्णुदास, कानपात्रा खोदू पिंजारी तो दादू, भजनी अबेदू वंका बंका जातीचे महार, त्यांचे रे सर्व नाम याची जनी कोण तिचा भाव, जेवी पंढरी राव तिचे सवे.
मैराळ जनक कोण कुळ तयाचे, महिमान तयाचे काय सांगू. याता याती धर्म नाही विष्णुदासा. मला एवढंच येत होतं, बाकीचं घरी जाऊन वाचा. याता याती धर्म नाही विष्णुदासा, मला एवढंच येत होतं, बाकीचं घरी जाऊन वाचा. याता याती म्हणजेच हो जन्म हो का भलते याती, कोण्या कुळात घाल. हो आमच्या मंगळवेढ्याचं चोखोबा. आहा हा हा हा. माझ्या वाचण्यात तीन लेकरं जन्माला येताना विठ्ठल विठ्ठल देवाचं नाव घेत आलती. माझ्या वाचण्यात तीन, भागवतामध्ये दोन आहे ती. राजा परीक्षिती हो जन्माला येताना कृष्ण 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 कृष्ण. आणि गर्भामध्ये रक्षण केलं ना राजा परीक्षितीचं. हो गर्भातून बाहेर येताना तीन लेकरं देवाचं नाव घेत आलती. एक राजा परीक्षिती, दोन नंबरला भक्त प्रल्हाद, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. हा नारद भक्ती सूत्र ते काय धुन ऐकलं, जाऊ द्या बाप हिरण्यकशिपू का असाना, पण आई काय अदू पाहिजे. हा म्हणून ते भक्त प्रल्हाद एक बाहेर येताना नारायण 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 हे दोन, आणि तिसरं कलियुगातलं, तिसरं कलियुगातलं हा मंगळवेढ्याचं, त्याचं नाव चोखोबा. चोखोबा नाही, त्याचं पोरग कर्म मेळा. हा चोखोबा नाही, त्याचं पोरग चोखा मेळाचा कर्म मेळा. बाहेर येताना विठ्ठल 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 काही चालतं. जन्म हो का भलते याती, परी मिन चुके तुझी भक्ती. हा कुण्या कुळात असू द्यावं. हा चोखोबाचं पोरग जन्माला येताना विठ्ठल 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 करीत चालतं. कुठं देवानं जात पाहिली. हा ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाते. म्हणून जन्म हो का भलते याती, परी मिन चुके तुझी भक्ती. हो म्हणून वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. आपल्या कीर्तनाची वेळ संपुष्टात आली, वेळ बराच झाला आता, जवळजवळ 9:30 वाजायला आल्या. तुम्ही तर म्हणा ना अर्धा तास बाबा पुढे गेला का हो म्हणायचं मग. आणि आज सोमवार आहे, तुम्ही सगळ्यांनी उपवास सोडला ना? हा सोडला नाही ना? मला वाटलं मी सोडला नका, मी सकाळ आलो प्रवास करतो, जवळजवळ 300 किलोमीटर प्रवास झाला. सोमवार म्हणलं सकाळी इथं जाऊन सोडू म्हणलं, गावामध्ये प्रसाद घेऊ. हो म्हणून आपल्या कीर्तनाची वेळ संपुष्टात आली मायबाप. तरी पण जाता जाता 2 मिनिटं घेतो. गोट्यात गाय सांभाळा, घरात बापन माय सांभाळा. ज्याच्या गोट्यात गाय सुखी आहे आणि ज्याच्या घरात बापन माय सुखी आहे त्यांनी परमार्थ नाही केला तरी चालेल, नका करू. किती सोपं आहे. गोट्यातली गाय सांभाळा बरं, भागवताच्या दशमस्कंदामध्ये विषय आला. गोकुळामध्ये असं एकही घर नव्हतं, कमीत कमी 14 गाया. किती? कमीत कमी, कमीत कमी गोकुळामध्ये असं एकही घर नव्हतं, कमीत कमी 14 गाया, कमीत कमी. मग जास्तीत जास्त पुन्हा मग तिथून पुढे जास्त, मग कुणाकडे 100, कुणाकडे 200, 500, 1000, 2000, 10,000, लाख, 2 लाख, 5 लाख, 8 लाख, अरे 9 लाख. तुम्ही म्हणता बाबा आम्ही काय ऐकतो, काही ठोका लागले का तुम्ही? हा, ते उद्याचा विषय काल्यातला. 9 लाख गाया नंदबाबाच्या वाड्यात होत्या. किती? आई तुझा एकुलता मी एक, गाई राखी तो 9 लाख, गाई राखोनी झिजली नख ग, मला जेऊ घाल. गाई राखोनी झिजली नख ग, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ. किती गाया? 9 लाख गाया. हा, आणि मग गाया रानात घेऊन ओ जाताना भाकरी घेऊन गेला. भाकर काय होती? तुप लावून भाकर करी आणि वांग घेतलं चुलीत टाकलं, वांग भाजून भरीत करी, वरी कांद्याची कोसंबिरी ग, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल.
यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल.
उद्याचा काल आता संध्याकाळी होईल. महाराजांचं काल्याचं कीर्तन आहे, उद्या गोड ऐकायचं. जमलं तर मी कीर्तन ऐकून जाणार आहे. उद्या कीर्तन मला इकडेच आहे, कारण उद्या संध्याकाळचं कीर्तन काय सांगितलं गावात मी? हा हा आपेगावला आहे, त्यामुळे असं मी नेवासा पैठण मार्गे जाणार आहे. बस बस बस, आपेगावपाशी लेहा मांड्यापाशी गाव आहे. उद्या संध्याकाळचं बांबेरी म्हणून गाव आहे, हा लेहा मांड्यापाशी, राईट. त्याच्यामुळं जमलं तर माझ्या डोक्यात कीर्तन, कारण ही काल्याचं कीर्तन विषय तुमचा इंटरेस्ट आता डाऊन करत नाही, उद्या ऐका ना, आता ऐका ना. हो, 9 लाख गाया. माझा विषय काय? गोट्यात गाय असावी, घरात बापन माय असावी. हो, आपले आपले मायबाप सांभाळा. तुम्ही आमच्या पाया पडू नका, तुम्ही तुमच्या मायबापाच्या पाया पडा. मुलगा मुलगी भेद करू नका की येऊ द्या तिला जन्माला. ओ रा ऐका रे दादा, हो ऐका बरं, गोड ऐका. ज्याला जास्त मुले आहेत त्या सगळा भाग्यवान बाप नाही.
हो, भागवतामध्ये यज्ञ आले ना, त्या 24 यज्ञापैकी एक यज्ञ आहे. कोणता यज्ञ आहे माहिती आहे का? मुलीच्या लग्नातला जो यज्ञ आहे तो त्यातला ग्राह्य धरला जातो. बऱ्याच बापाच्या नशिबात तो यज्ञ नाही. तो यज्ञ करण्यासाठी मुलीचा बाप व्हावं लागतं. ऐका रे दादा, हो हो, येऊ द्या तिला जन्माला. अरे मुलगा मुलगी भेद करू नका. अरे मुलीसारखं प्रेम नाही माय बाप. एका लेकीचा बाप तुमच्या पुढे बोलतोय, एका मुलीचा बाप तुमच्या समोर उभा राहिलाय आणि तो बोलतोय तुम्हाला. अरे अनुभवातलं बोलतो माय बाप. अरे मुलीचं लग्न व्हावं आणि मुलगी रोज सकाळी फोन करणार. माझी लेक मला रोज सकाळी फोन करते, बाबा कुठे आहे? अरे इकडे आहे श्रीरामपूर तालुक्यात. काय बेटा फोन केलता? काय नाही, तब्येतीची काळजी घ्या. अरे तब्येतीची काळजी घ्या लेकीनं म्हणा फक्त बापाला. इतकं प्रेम त्या लेकीचं असतं. माय बाप पाया पडतो तुमच्या. येऊ द्या तिला जन्माला रे दादा, हो येऊ द्या बरं. अरे मुलीसारखं प्रेम नसतं हो, म्हणून घरामध्ये मुलगी असावी. भेदभाव करू नका. हो, आई वडिलांची सेवा करा, थकलेल्या माणसाची सेवा करा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, आषाढी कार्तिकीची वारी करा, हाताने दानधर्म करा, पायाने तीर्थयात्रा करा. कानाला कान लावून जीवन जगू नका, संशय तयार होत असतो. अरे जगायचंय, खांद्याला खांदा लावून जीवन जगा, ताकद वाढत असते. झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून बोलता बोलता काय हुकचूक झाली असेल, स्वभाव गुणधर्म वाणीचा दोष उदाहरण ते मायबाप करविली ते शिकेली कटकट वाकुडी का नीट देव जाणे. शेवटचं चरण सोडायचं का सोडवायचं? पुढे बसलेले म्हणते सोडवा सोडवा, टाळकरी म्हणते सोडवा सोडवा, महाग बसले म्हणते दिबिड्या सोडून कुठे त्या नादी लागतो. नामा म्हणे कमलापती आणि हेची द्यावी हाय त्याच्यात काय. नामदेव म्हणतात देवा आता जेवढं मागणं मागितलं एवढं दे. नामा म्हणे कमलापती हेची द्यावे पुढता पुढती. हो, म्हणून झालेली सेवा पुन्हा एकदा बोलता बोलता काय हुकचूक झाली असं स्वभाव गुणधर्म वाणीचा दोष उदाहरण करणे मायबाप करविली देशी कटकट वाकुडी कनीट देव जाणे. श्री गुरु ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली. नामा म्हणे कमळापती, नामा म्हणे कमलापती, नामा म्हणे कमलापती, नामा म्हणे कमलापती.
नामा म्हणे कमलापती, नामा म्हणे कमलापती, नामा म्हणे कमलापती, नामा म्हणे कमलापती.
हेची देवा पुढता पुढती, हेची देवा पुढता पुढती, वास देई पंढरीचा, वास देई पंढरीचा, वास देई पंढरीचा, वास देई पंढरीचा.
हेची देवा पुढत पुढती, हेची देवा पुढत पुढती,
वासुदेवा पंढरीचा,
वासुदेव पंढरीचा, वासुदेव पंढरीचा, वासुदेव पंढरीचा.
सदा संग हरिदासाचा, सदा संग हरिदासाचा, वास देई पंढरीचा, वास देई पंढरीचा, वास देई पंढरीचा, वास देई पंढरीचा.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम.